डॉक्टर जितेंद्र युवराज ठाकूर हा नकली बोगस आदिवासी आहे.
शिरपूर तालुक्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांच्याकडे बोगस आदिवासी प्रमाणपत्र आहेत. याबाबत आम्ही औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करून दाद मागितली आहे, अशी माहिती जिल्हा परिषद सदस्य बेबीबाई कुटवाल पावरा व ॲडव्होकेट भगतसिंग पाडवी यांनी शिरपूर शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेत दिली. डॉक्टर जितेंद्र युवराज ठाकूर यांना अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती नंदुरबार यांच्यामार्फत ठाकूर अनुसूचित जमातीचे वैधता प्रमाणपत्र निर्गमित करण्यात आले होते. त्याविरुद्ध आम्ही आदिवासी नोकरवर्ग ठाकूर व ठाकर समाज उत्कर्ष संस्था यांच्यामार्फत आक्षेप नोंदविला आणि धुळे जात पडताळणी समितीकडे तक्रार दाखल केली. समितीने निकाल दिला नाही. शेवटी याचिकातर्फे बेबीबाई पावरा यांनी समितीकडे निकालाविषयी चर्चा केली. शेवटी जात पडताळणी समितीने पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निकाल न देता फाईल बंद केली. त्याविरोधात याचिकाकर्ते यांनी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली. दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संबंधितांना नोटीस बजावण्यात आदेश खंडपीठाने दिले आहेत. पुढील सुनावणी बावीस ऑक्टोबर रोजी होणार असल्याची माहिती जिल्हा परिषद सदस्या पावरा यांनी दिली.
मी बेबीबाई कुटवाल पावरा, जिल्हा परिषद सदस्य, हिसाळे गट, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात असल्यामुळं मागील विधानसभा निवडणुकीत डॉक्टर जितेंद्र युवराज ठाकूर हा नकली बोगस आदिवासी आहे हे माहिती पडलं आणि जातीचे सर्व पुरावांचे जातींचे पूर्वजकांचे पुरावे सर्व सबूत यावरूनच आणि धुळे जात पडताळणी ऑफिसला मी केलेली होती. तर त्यांच्याकडे न्याय मागितला, न्याय न देता फाईल बंद केली होती. म्हणून मी हायकोर्टात कमिटीविरुद्ध न्याय मागितला व डॉक्टर ठाकूर यास कमिटीने नोटीस नोटीस काढली. मी माझ्या समाज समाजासाठी आणि वनवासी आदिवासी आहे बांधवांसाठी सुप्रीम कोर्टात न्याय लढा मागितला आणि डॉक्टर म्हणून घेतलेल्या या बोगस प्रमाणपत्रांवर सुद्धा न्याय मागेल. तरी आदिवासी समाज बांधवांनी मला साथ द्यावी व बोगस आदिवासींना जातीचे प्रमाणपत्रापासून हद्दपार करण्यात यावे.